नमस्कार, आज आपण बनवणार आहे गाजराचा हलवा.
त्यासाठी लागणारे साहित्य: एक ते दीड किलो गाजर आहे, इलायची पावडर, दूध, साखर, ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये घेतलेला आहे मनुका, बदाम, काजू आणि तूप. तुमच्याकडे खवा असेल तर तुम्ही खवा पण टाकू शकतात. गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे, शिलून घ्यायचे. या पद्धतीने गाजर शिलून घ्यायचे आहेत. एक खोल भांडं घेऊन घ्यायचं आहे आणि किसणी घ्यायची आणि गाजर किसून घ्यायचे. या पद्धतीने किस करून घ्यायचं आहे सगळं. गाजर किसून तयार झाले आहे आपले. तर चला आपण पुढच्या रेसिपीसाठी तयारी करू. कढई गरम झालेली, आपण त्यात तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे, आपण किसलेलं गाजर पण घालून देणार आहोत त्यात. गाजर टाकून झालेले आहेत. छानसं हलवून घ्यायचं आहे. गाजर छान हलवून घेतले, त्यात आता त्याच्यावरती झाकण ठेवून घेऊ आपण आणि दहा मिनटं बारीक गॅसवर होऊ द्यायचं. पंधरा मिनटं झाले, आपण चेक करून घेणार आहोत.
हलवून घ्यायचा आहे गाजराचा हलवा. अजून दहा मिनटं होऊ देऊ आपण, थोडंसं झाकून ठेवायचं आहे आणि छोटा गॅस करून दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. परत आपल्याला गाजर खिसून टाकलेलं चेक करून घ्यायचं आहे. छान शिजलेलं आहे. आता आपण त्यात दूध टाकून घेऊ. मी पूर्ण एक लिटर दूध टाकून दिलं आहे यात. छानसं आता शिजू द्यायचं आहे दुधामध्ये. दहा ते पंधरा मिनटं लागतात बारीक गॅसवरती. हलवा चेक करून घ्यायचा आहे आपल्याला. दूध सगळं आटत आलेलं आहे. आता आपण साखर टाकून घ्यायची आहे. आवडीप्रमाणे साखर टाकून घ्यायची आहे. अजून दहा मिनटं होऊ द्यायचं. हलवा आपला तयार झाला आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ त्यात. नंतर आपल्याला इलायची पावडर पण टाकून घ्यायची. सगळं ड्रायफ्रूट्स, इलायची पावडर आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. इलायची पावडरमुळे टेस्ट पण वाढते.
छान झाला आहे आपला हलवा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.